खरंच आपण इतर गोष्टींवर जेवढा खर्च करतो ना, एखादं पुस्तक फाटलं तरी चालेल. किंबहुना मला तर वाटतं त्या पुस्तकाला हात लागल्यानेच आनंद होतो. त्या पुस्तकाला सुद्धा छान वाटतं की मला कोणीतरी हाताळतंय, मला वाचतंय. आता तर कापडी पुस्तकं पण येतात, तर ती पुन्हा धुता वगैरे पण येतात. पण समजा आपल्याकडे नाही मिळाली तरी आपण अशी पुस्तकं आणू शकतो जी पटकन फाटत नाहीत आता आणि मुलं हाताळू शकतात. थोडी चुरगाळतील पण द्यावीत आणि हाताळावं मुलांनी पुस्तक. कारण नातं तयार होतं ते असं मागून तयार होतं, म्हणजे हातात घेऊन, जवळ घेऊन, फाडून, असं करत करत मग पुस्तक म्हणजे माझ्या जवळची वस्तू आहे.
हो. खरंय.
पुस्तकात मजा असते. पुस्तक वाचलं की मी एका वेगळ्या जगामध्ये जातो, वेगळ्या जगाची सफर करून येतो. आणि मला तर वाटतं की वाचायला येणं हा केवढा मोठा कठीण टप्पा आहे ना. अक्षरांची चिन्ह, चित्र, लिपी असं करत करत मूल वाचायला जेव्हा शिकतं तेव्हा जवळजवळ एक अशी मोठी जगाकडे बघण्याची मोठी खिडकी त्याच्यासमोर अशी उघडी होते आणि मजा आहे म्हणजे मग त्याच्यात कितीही प्रवास करावा.